अशी कुठलीही माहिती माझ्यापर्यंत आली नाही, परंतु एवढं नक्की आहे की महायुतीचे जो काही मुख्यमंत्र्यांचा चेहरा असेल ते आज किंवा उद्या महायुतीच्या तिन्ही नेते मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा हे तिघे एकत्र बसून ठरवतील आणि या तिघांनी जो काही निर्णय घेतलेला असेल तो सगळा महायुतीला मान्य असेल.
भाऊ, मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांचं नाव निश्चित झालं अशी माहिती आहे.
नाही, असं आता मी तर तुम्हाला माहिती आहे, वाढदिवसाचे कार्यक्रम सकाळपासून चालू आहे. अशी कुठलीही माहिती माझ्यापर्यंत आली नाही, पण एवढं नक्की आहे की महायुतीचे जो काही मुख्यमंत्र्याचा चेहरा असेल ते आज म्हणा किंवा उद्या म्हणा, आमचे महायुतीचे तिन्ही नेते माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अजितदादा हे तिघेही एकत्र बसून त्या ठिकाणी ठरवतील आणि या तिघांनी जो काही निर्णय घेतलेला असेल तो सगळ्या महायुतीला त्या ठिकाणी मान्य असेल. धन्यवाद.